रे होळी आणि पुरणाची पोळी अशा वाक्यात पूर्ण होळीचो सण सामावून घेता. भारतात अनेक सणांपैकी एक अत्यंत उत्साहान केलो जाणारो सण म्हणजेच होळी, शिगमो, ज्यात लहानापासून ते वृद्धांपर्यंत सगळेजण आनंदात सहभागी होतात. नमस्कार मित्रांनो, मी ओंकार गावडे आणि तुमचा Omkarche Gajali या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सगळीकडे जल्लोषाचे वातावरण निर्माण होता. फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान फाल्गुन महिन्यात ह्यो सण साजरो केलो जाता. आदल्या दिवशी HolikaDahan आणि दुसऱ्या दिवशी धुळवड असलेल्या या सणामागे पौराणिक कथा आपण आज जाणून घेणार आहोत. होळी ह्यो सण वाईटावर मात करून विजय मिळवण्याचो उत्सव हा. तसाच भगवान श्री कृष्ण आणि राधाराणी यांच्या प्रेमाचा प्रतीक असा. हिंदू पौराणिक कथेनुसार राधाराणी अत्यंत गोरी होत्या, तर भगवान श्रीकृष्ण अत्यंत गडद रंगाचे आणि सावळ्या रंगाचे होते. आपल्या सावळ्या रंगाच्या फरकामुळे राधाराणी आपल्याक स्वीकार करतील की नाही याची श्रीकृष्णांका नेहमी चिंता वाटायची. ही गोष्ट त्यांनी आपल्या आई यशोदाजवळ केली. यशोदा मातेने सांगितल्याने की राधेच्या चेहऱ्यावर रंग लावून ह्यो मतभेद दूर करा. कृष्णान तिच्या सल्ल्यानुसार गुलाल लावल्याने आणि या क्षणापासून होळीच्या उत्सवाची परंपरा सुरू झाली. एका पौराणिक कथेनुसार असा सांगितलं जाता की होळीशी संबंधित आणखीन एक आख्यायिका असा. राजा Hiranyakashyap भगवान विष्णूंचो अनुयायी असलेलो त्यांचो मुलगो प्रल्हाद आणि त्यांची बहीण होलिका राक्षिणीशी जोडलेली असा. भारतीय पौराणिक कथेनुसार Hiranyakashyap क असा वरदान प्राप्त झाला होता की त्याचो वध ना मनुष्य करू शकता ना प्राणी. मात्र त्याचो मुलगो प्रल्हाद ह्यो भगवान विष्णूंचो परम भक्त होतो आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचं पालन करण्यास नकार दिलेलो होतो. त्यामुळे क्रोधित झालेल्या Hiranyakashyap न आपल्या बहिणीक होलिकेक प्रल्हादाचो वध करण्याचो आदेश दिल्याने.
होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण भक्त प्रल्हादान भक्तिभावान भगवान विष्णूची प्रार्थना पूजा केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरावर जोत इलो आणि होलिकाचे वस्त्र त्यांच्या वाऱ्याच्या जोतासोबत उडान गेले. त्यामुळे ती राख जळून गेली. परंतु भक्त प्रल्हाद सुरक्षित राहिलो. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी HolikaDahan करण्याची प्रथा सुरू झाली. कोकणात होळीचं सण अतिशय मोठ्या उत्सवात साजरो केले जातात. कोकणातली माणसा कितीही कामधंद्यात असली तरी होळी आणि गणपती त्यांचे पाय गावाकडे वळतच. होळीच्या दिवशी आंब्याची, ताड्याच्या झाडांची होळी तोडून आणतात. ही कामं अत्यंत काळजीची आणि जबाबदारीची मात्र असतात. सुमारे पन्नास ते सत्तर फुटाच्या उंचीचा झाड गावकरी एकत्र जाऊन तोडून आणतात. मग ता झाड मांडावर नेऊन त्याची सजावट करून एक मोठो खड्डो खोदून त्यात उभ्या केला जाता. मग होम करून जाळला जाता. मग गावकरी त्या होळीच्या पूजा करून आणि गाराणे घालतात. कोणाचे नवस असले तर ते फेडले जातात. अशा प्रकारे ह्यो कार्यक्रम थाटामाटात करून त्यावेळी गावकरी खूपच आनंदात आणि खुश वाटतात. मित्रांनो, जर तुमका ही होळीची कथा आवडली असात तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.